रायगड एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. नाताळच्या पार्श्वभूमीवर सलग लागून आलेल्या सुट्ट्यांमुळे माथेरानचे पर्यटन बहरले असून दिवसेंदिवस वाढत असलेल्या पर्यटकांच्या संख्येमुळे येथील व्यावसायिक मात्र आनंदी झाले आहे. तर सध्या सुरू असलेल्या थंडीच्या लाटेचा प्रभाव येथे असल्याने दिवसभर गारवा अनुभवता येतो, तर रात्री थंडीने हुडहुडी पाहायला मिळत आहे. दिवाळी पर्यटन हंगाम संपल्यानंतर माथेरानमध्ये फार मोठी मंदी पाहावयास मिळाली होती, ज्यामुळे येथील हॉटेल व्यवसाय व स्थानिक व्यावसायिक बेजो बेजार झाले आहेत. परंतु मागील दोन दिवसांपासून माथेरानमध्ये पर्यटकांची संख्या वाढू लागली आहे व आज उद्या माथेरानमधील अनेक ठिकाणचे आगाऊ बुकिंग जोरदार सुरू झाली असल्याने पुढील काळातील येथे पर्यटक असणारच आहेत. त्यामुळे येथील व्यावसायिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. माथेरानमध्ये पर्यटकांची संख्या वाढू लागल्यामुळे येथील घाटांमध्ये ट्रॅफिक जाम समस्याने पुन्हा डोकेवर काढले असून घाटामध्ये लांबच्या लांब रांग पाहावयास मिळत आहे. तर येथील मिनी ट्रेन व ई रिक्षांसाठी अपुऱ्या गाड्यांच्या संख्येमुळे मोठी रांग पाहावयास मिळत आहे. त्यामुळे रिक्षा व ट्रेनच्या संख्येत वाढ व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. माथेरानमधील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलोसुद्धा करा.